1970
मित्रो, आपण पलूस येथील यशवंतराव कृषी प्रदर्शनामध्ये आहोत आणि माझ्यासमोर हा जो माऊली ट्रॅक्टर असं लिहिलेलं आहे, रोमानियन ट्रॅक्टर आहे.
रोमानिया.
त्या ट्रॅक्टरचे मालक श्री सज्जन पाटील आपल्या समेत आहेत. काय सांगाल या ट्रॅक्टरची माहिती? कितीचं मॉडेल आहे, वैशिष्ट्य काय?
हा 1970चा DI रोमानिया ट्रॅक्टर आहे.
बर बर
तो पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे.
बर.
आजपर्यंत सर्व कामासाठी तो आता अवेलेबल आहे. आता सुद्धा 60 वर्षानंतर सुद्धा सर्व कामासाठी अवेलेबल आहे.
अजूनही काम चालू आहे.
शेतातली सर्व कामे करून घेतोय आम्ही याच्यातून.
बर बर. मग असं कुठल्या कुठल्या प्रदर्शनामध्ये आपण डिस्प्ले केला होता, म्हणजे दाखवला होता?
आता हे दुसरं प्रदर्शन. पहिलं आमच्या तिथं जीवन पाटलांचं झाले कुरावरती, त्यानंतर आता इथे.
बर. तुमचं गाव कोल्हापूर जिल्ह्यातलं कुठलं म्हणला?
राधानगरी तालुका तिटवे.
टिटवे.
हां,
बर. हा ट्रॅक्टर अजूनही कार्यरत आहे. अजून काय ह्या ट्रॅक्टरचे तुम्हाला वैशिष्ट्य सांगता येईल?
याची टायर साईज इतर ट्रॅक्टरपेक्षा वेगळी आहे. 13 6 38च्या टायर आहे.
जरा असं फिरून दाखवा, सांगा की तुम्ही, म्हणजे अशी माहिती सांगा.
हे त्यावेळीचं DI engine आहे.
बर
इंजिन DI, power steering आहे. 13 6 38 टायर साईज आहे याची.
बर.
हायड्रोलिक याचा वेगळ्या पद्धतीचा आहे. याला हायड्रोलिक रॅम येतोय
हा बर
मागे.
बर
परत टायर याची आत बाहेर करण्यासाठी फोक सिस्टीम आहे याची.
बर
तुम्हाला किती पाहिजे तेवढा बाहेर घेता येतोय, किती पाहिजे तेवढा आत घेता येतोय.
बर.
याचा हुक सुद्धा बघा, 70चाच हुक आहे याचा.
हं,
यात काही फरक झिजलेला सुद्धा नाही. ही कंपनीचीच वेट आहे त्याला. आणि ही आर्म आत बाहेर होतात. ही चाक हे फोक्स डिले केल्यानंतर आत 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 जातात, बाहेर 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 घेता येतात.
हं.
इंजनला ऑइल कूलंट आहे याला.
बर
इंजन ऑइल गार होऊन परत इंजिन कोट्यात जाते.
बर.
सगळी सिस्टम चालू सिस्टम आहे, कोणतेही बंद नाही. आणि जे आहे ते ओरिजिनल आहे, त्यात काय बदल केलेला नाही.
मग आता तुम्हाला जर टायर बदलायचा किंवा काय करायचं म्हटलं
हा मिळतो, ते मिळतो मिळतो मिळतो. आता हे नवीनच टाकले टायर.
तर शेती कामाला वापरता का आपण?
होय होय, शेती कामासाठी वापरतो.
वापरता?
होय होय. आमचं स्वतःचाच ऊस वगैरे असल्यामुळे कसं शेतातून टॉल्या वगैरे बाहेर काढायला एक नंबर काम. तुमच्या कुठल्याही ट्रॅक्टरला तटली टॉली तरी ह्यो अगदी आरामात बाहेर घेऊन येतोय टॉली. फक्त कसं त्याचा चालवणारा तो मेन व्यवस्थित पाहिजे, एवढाच विषय.
चालव तुम्ही, तुमच्या व्यतिरिक्त कोण चालवत?
आता आमच्या घरातले सगळे चालवतात.
तर तुम्ही अजून 60 वर्षानंतर सुद्धा तो चांगला ठेवलाय.
त्याची आवड आहे, आवड आहे म्हणून त्याला ठेवलाय.
आवड आवड. पूर्वी रशियन होता तो, रशियन किती याच्या बरोबरचा,
रशियनचं कसं आहे, त्याचं इंटर इंजिन येते आणि चालूला त्याचा जरासा प्रॉब्लेम आहे.
ते आता बंद कुठे दिसतच नाही रशियन.
आहेत रशियन आहेत भरपूर इथं, आता तुमच्या विट्यामध्ये सुद्धा आहेत. तर आमचं ते जोडीदार एक आहे.
मग रशियनच्या अगोदरचा हा काय?
नाही नाही, रशियन नंतरचा. रशियन आणि रोमानिया दोन्ही एकत्र होते आणि त्यातनं विभागून झाला रोमानिया. त्यानंतर त्यांनी रोमानियाने हा ट्रॅक्टर काढला. मग त्यांनी ते ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी काढला, पॉवर स्टेअरिंग, DI engine काढला.
ठीक आहे, ठीक आहे. या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं एक जुना ट्रॅक्टर बघायला मिळाला. आमच्या प्राध्यापक Sanjay Thorat सर यांना याची आवडच आहे, ते व्हिडिओ करायचा. तर ते बघितल्यानंतर हा हा त्यावेळची किंमत किती तुमची?
त्यावेळी ते 35,000ला पेटी घेतलेली आहे. 1970ला 35,000ला पेटी घेतलेली आहे त्यावेळी.
मग हा ट्रॅक्टर
आणि त्याचं स्पेअर म्हणजे कसं, त्यावेळी कंपनीनं एक ट्रॅक्टर पाठवून दिल्यानंतर 4 ट्रॅक्टरचं स्पेअर पाठवून दिलं इथं. त्यामुळे स्पेअर कधीच त्याचं कमी पडलं नाही. आणि स्पेअर असं आहे की ते कधीच त्यांना हे होणार नाही, म्हणजे फंगणार नाहीत असं स्पेअर आहे.
सगळे हेवी आहेत.
हेवी स्पेअर
कंपनी अजून आहे का ते?
आहे की आहे, रोमानिया कंपनी आहे.
कंपनी अजून
आता रोमानियाचे मोठमोठे ट्रॅक्टर आहेत, तुमचे याला युट्यूबला सर्च करा.
इतर ट्रॅक्टरपेक्षा बी उंचीला आहे ट्रॅक्टर.
उंची त्याची मागल्या साईडला 6.5 फूट आहे. Steering to
आता एवढ्या वर्षी तुम्ही ट्रॅक्टरही केलाय, तर तुम्हाला कंपनीने काय त्याचा म्हणजे तुमच्याशी काही संपर्क म्हणजे काय असं त्यांनी काय केलाय का? तुम्ही एवढ्या वर्षी किंवा तुम्ही कंपनीशी काय केलंय का?
नाही नाही नाही, असं काय नाही सर.
मी माझ्याकडे हा ट्रॅक्टर जवळजवळ 60-70 वर्ष झाला आहे.
आता सुरुवातीला आम्ही आणला त्यावेळी त्याचं काहीतरी साहित्य लागत होतं ना, आम्ही मग असं हुडकून मित्रांच्या परिवारात, मित्रांचं कोणाकोणा ट्रॅक्टर आहेत ना, त्यांच्यातनं ते स्पेअर वगैरे हे करून तयार करून घेतला त्याला. तर आज रोजी तरी त्याला
60 वर्षानंतर सुद्धा हे जे स्पेअर पार्ट्स मिळतात तुम्हाला कुठे?
पूर्ण मिळतात कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये.
आणि याच्या स्पेअर मला वाटतं आणि 60 वर्ष काय होणार नाही त्या स्पेअरला. आता ज्यावेळी हे केलं तर मध्यंतरी एक 5-6 वर्ष ट्रॅक्टर बंद होता, म्हणजे आमच्या दुसऱ्या गावात होता हा ट्रॅक्टर, तर तो मातीत मुजलेला होता, पावसात असा पूर्ण पावसात होता, पण त्याला कुठेही बॉयनेटला कुठं होल पडलं नाही, काय कुठं रिमला असं गंज चढलेला नव्हता, चकचकीत होत. अजून ती धडी आम्ही खोललेली नाही,
पुन्हा नंतर करून घेतले का?
हे बंपर नंतर करून घेतले. त्याची धडीला कधीही हात लावलेला नाही.
एवढ्या वर्षात.
हो हो, इतक्या वर्षात किंवा आता कितीही पळवा चाक हलणार नाही.
पलूसच्या प्रदर्शनामध्ये हा रोमानियाचा कोल्हापूर जिल्हा जो ट्रॅक्टर आहे तो प्रेक्षकांनी रसिकांसाठी एक महत्त्वाचं आकर्षण स्थळ ठरलेला आहे. या ट्रॅक्टर पाहण्यासाठी लोकांची सातत्यानं या ठिकाणी गर्दी होताना आपल्याला दिसते.
कोल्हापूर.
ट्रॅक्टरच्या मालकांनी ह्या ट्रॅक्टरचा इतिहास आणि त्याचा मेंटेनन्स याबद्दल आपल्याला आता सविस्तर माहिती दिलेली आहे.